सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची लातूरमध्ये सभा आहे, बार्शीमध्ये आहे, सोलापूरमध्ये आहे, अंबेजोगाईमध्ये आहे. तर माझं लातूरच्या जनतेला सांगणं आहे की कोणत्याही भूलथापाला बळी पडू नका. त्या उमेदवाराविषयी गैरसमज पसरवायचा, काहीतरी त्याला वेगळा अँगल द्यायचा आणि एक संभ्रम निर्माण करायचा, ही प्रस्थापित लोकांची चाल आहे. जे झाड बाळासाहेबांनी लावलेलं आहे त्याला आत्ताशी कुठे त्याला बहर आलेला आहे आणि वंचित हा मुख्य प्रवाहात आलेला आहे. ज्या वंचिताला मुख्य प्रवाहातून बाहेर काढलं होतं, त्याचा विचारही कोणी करत नव्हता, त्या वंचित घटकाला बाळासाहेबांनी आज मुख्य प्रवाहात आणलेलं आहे. त्याची चर्चा केल्याशिवाय प्रस्थापितांना झोप येत नाही. पण मग ह्यांच्यामध्ये संभ्रम कसा निर्माण करायचा? मग उमेदवार असा दिला तसा दिला, आपलेच काही उभे करायचे, उमेदवार हा दिला तो दिला, आणि काहीतरी डायव्हर्ट झालं पाहिजे मतदान. ह्या पद्धतीनं प्रस्थापित लोक, मनुवादी लोक काम करतात. काही लोकांना पैसे देऊनही उभं केलं असेल, 50-50 मतं खातील, जास्त नाही, त्यांचा फटका तर काय बसणार नाही, पण डायव्हर्ट करण्यासाठी कुठला तरी विषय लावून धरायचा आणि आंबेडकर या नावाला पुढं जाऊच द्यायचं नाही. हा इथल्या प्रस्थापित लोकांचा पहिल्यापासूनचा प्रयत्न राहिलेला, बाबासाहेबांच्या काळापासूनचा, आणि आपण त्या भूलथापांना बळी पडतो. पण सध्या मला नाही वाटत की तुम्ही आता बळी पडताल. असे पैसे घेऊन उभे राहणारे आहेत, स्वतःची वाहवा करून घेणारे आहेत. अशा लोकांच्या नादी न लागता हे निवडून येणार नाहीत, त्यांना मतंसुद्धा पडणार नाही, डबल आकडी संख्यासुद्धा हे गाठू शकायचे नाही. पण समाजात फूट कशी पडली पाहिजे का? आंबेडकर घराणं काही कमजोर आहे संविधान वाचवायला? तुमच्यासाठी पहिले आंबेडकर होते आणि आताही आंबेडकरच आहेत. तर ह्या प्रस्थापित लोकांचे डाव ओळखून त्या उमेदवारामध्ये बाळासाहेब बघा. उमेदवार कोण आहे हे बघूच नका. उमेदवार कसा का असेना, पण त्याला सरळ करायचं काम बाळासाहेब करू शकतात, हे लक्षात घ्या. आपलं काम आहे त्याला मतदान करणं आणि त्यालाच मतदान करा. जर वंचित 18 पगड जाती, बहुजन समाज, आंबेडकरवादी, संविधानवादी लोकांना जर पुढच्या पिढीचं भविष्य काहीतरी सुरक्षित ठेवायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीला मतदान करा, हे मी जाहीरपणे सांगतो.
दुसरा कोण मला नाही वाटत दुसरा कोणी संघटनेचा असा असेल की डायरेक्ट लाईव्ह येऊन मतदान करण्या, कुठं ना कुठं काहीतरी भेटण्यासाठी कुणी ना कुणी कुठंतरी हे करतोच. पण मी तुम्हाला जाहीर सांगतो, मला आंबेडकर ह्या नावाशिवाय दुसरं कुठलंच मोठी आणि महत्त्वाची गोष्ट नाही. आमची सुरुवात आणि आमचा शेवट हीच आंबेडकर आहे. तर कुठल्याही भूलथापाला न बळी पडता, उमेदवार कोण आहे हे न बघता त्या उमेदवारामध्ये बाळासाहेब बघा आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून भरघोस मताने निवडून द्या, एवढंच सांगतो. जय भीम, जय संविधान.